आमच्या मोहोळ मतदारसंघामधले सगळ्या पक्षाचे नेते पवार साहेबांना बारामतीला भेटले. काका साठे होते, मनोहर डोंगरे होते, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना माझ्या बरोबर होती, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना माझ्या बरोबर होती. दादा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, दोन्ही शिवसेना महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जर कुठे एकत्र आल्या असतील तर त्या मोहोळमध्ये एकत्र आल्या आणि ती किमया या राजू खरेंनी करून दाखवली. आणि मग दादा, भारतीय जनता पक्षाने सुद्धा दादा मला साथ दिली. माझा पंढरपूरचे भूमिपुत्र म्हणून अभिजित आबा आणि पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार म्हणून समाधानदादा आवताडे या तिघाच्या सत्काराचं नियोजन अतुल भैया आपण करून या तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा संदेश दिला, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो. बांधवांनो, या सत्काराला उत्तर देत असताना मी आणि आबा महाविकास आघाडीचे आमदार आहेत आणि समाधानदादा आवताडे हे महायुतीचे आमदार आहेत. आणि मग समाधान दादाला अडचण येईल म्हणून कदाचित मला पहिल्यांदा बोलण्याची संधी दिली असावी, पण दादा माझा स्वभाव असा आहे, माझं आडनाव खरे आहे आणि मला खोटं बोलायला जमत नाही. मग एक आता वक्त्याने सांगितलं की तीन महिन्यात आमदार झालो, तर मी आपल्याला सांगू इच्छितो की तीन महिन्यात आमदार नाही तर दोन हजार अठरा पासून मोहोळ मतदारसंघामध्ये काम करत असताना एकोणीसला काही अपरिय कारणानं मला उमेदवारी मिळाली नाही, म्हणून न डगमगता पुन्हा मोहोळ मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक काम उभं केलं. मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, ही संकल्पना सर्वप्रथम मोहोळ मतदारसंघामध्ये मी राबवली. आणि गेल्या वर्षी ज्या वेळेला दुष्काळ पडला तर मोहोळला प्यायला पाणी नव्हतं. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा आमच्या आया बहिणीला डोक्यावरती हंडा घेऊन पाणी भरावं लागतं, एवढी लाजिरवाणी गोष्ट या मोहोळ शहरामध्ये होती, मोहोळ तालुक्यामध्ये होती. मोहोळची नगर परिषद वीस वीस दिवस मोहोळ शहराला पाणी देत नव्हती. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वर असणारे हे मोहोळ शहर आणि बाजूला जाणारी रेल्वेची लाईन या दोन्हीच्या मध्ये वसलेलं हे शहर एक मोठी बाजारपेठ म्हणून उदयास आली असती. परंतु दादागिरी, झुंडशाही, तानाशाही आणि हुकुमशाहीच्या जोरावरती अनगरकरांनी गेली पन्नास वर्ष तिथं राज्य केलं. हा विजय असा तसा नाही आम्ही मिळवला. हा पाच सहा वर्ष त्या मतदारसंघात काम करत असताना शेतकरी असेल, कामगार असेल, कोण आजारी पडला असेल तर त्याला औद्योगिक आरोग्याची मदत करणं असेल, कोणाच्या गरीबाचं लग्न असेल तर त्या गरीबाला लग्न लग्नाला मदत करणं, अनेक पद्धतीच्या काम या मोहोळ मतदारसंघामध्ये उभं केलं. आणि ज्या वेळेला मोहोळमध्ये आम्ही काम करत होतो त्यावेळी आमच्या बरोबर माझ्या तर बाबतीमध्ये समाधान दादा ज्या वेळेला मला उमेदवारी तर जाहीर झालीच नव्हती, अभिजित आबा पाटील उमेदवार जाहीर झाले होते आणि मोहोळ मतदारसंघामधून माजी आमदार रमेश कदम यांची मुलगी यांना तिकीट देण्यात आलं होतं. परंतु जनमताचा रेटा काय असतो हे मोहोळच्या जनतेने दाखवून दिलं. आणि शेवटच्या दिवशी अभिजित आबा तुम्ही माढ्यामध्ये प्रचाराला लागला होता, समाधान दादांनी पहिली बाजी मारली होती, तेही मैदानात उतरले होते, त्यांनी तटबंदी बी मजबूत केली होती, त्यामुळे दादाला जास्त विरोध नव्हता. परंतु माझ्या बाबतीमध्ये फार विचित्र परिस्थिती होती. एकोणीसलाही मला उमेदवारी नाकारली आणि चोवीसला सुद्धा मला उमेदवारी नाकारली. एवढं मोहोळ मतदारसंघात प्रचंड काम केल्यानंतर सुद्धा दादा ज्यावेळी दुष्काळ पडला होता तर वीस वीस हजार लिटरचे सतरा टँकर घेऊन मी मोहोळच्या जनतेला पाणी पाजण्याचं काम करत होतो.
मोहोळच्या त्या माझ्या माता भगिनींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता. आजारी माणसाला मदत केलेली माझ्या पाठीशी होती. मागं त्या शेतकऱ्याला रस्ता दिला होता, त्याची आशीर्वाद माझ्या पाठीशी होते. माझ्याकडे आलेल्या माणसाला कधी खाली हात मी पाठवलं नाही. आणि दुसरीकडे ज्याच्या घरात पन्नास वर्षाची सत्ता होती त्याच्याकडे गेल्यानंतर तुम्हाला चाय सुद्धा मिळत नव्हता, अशी परिस्थिती होती. आणि मग शेवटच्या दिवशी आमच्या मोहोळ मतदारसंघामधले सगळ्या पक्षाचे नेते पवार साहेबांना बारामतीला भेटले. काका साठे होते, मनोहर डोंगरे होते, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना माझ्या बरोबर होती, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना माझ्या बरोबर होती. दादा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, दोन्ही शिवसेना महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जर कुठे एकत्र आले असतील तर त्या मोहोळमध्ये एकत्र आल्या आणि ती किमया या राजू खरेंनी करून दाखवली. आणि मग दादा, भारतीय जनता पक्षाने सुद्धा दादा मला साथ दिली. फक्त अडचण एकच होती दादा, की कमळाबाई मला म्हणाली की दिवसा अडचण आहे दादा, तुला रात्री मदत करीन. पण पंढरपूरच्या कमळाबाईने माझ्या विरोधात काम केलं दादा, हे आज इथं सांगितलं पाहिजे. आणि दादा, घड्याळ सुद्धा अर्ध माझ्या बरोबर होत. मी नशीबवान होतो दादा. ज्या वेळेला पवार साहेबांना तिकीट बदलायची वेळ आली तर पवार साहेबांनी काका साठेंना सांगितलं की काका, हे शेवटच्या क्षणी मला काय करायला सांगताय. मनोहर डोंगरे होते, त्यांच्या बरोबरचे सकाळी कचरे दादा होते आणि उत्तम व्यक्तिमत्वाची लोक मोहोळ मतदारसंघातली पवार साहेबांपाशी बसली. आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं, शिंदे साहेबांनी मला आशीर्वाद दिलेला होता, आपल्याही पक्षातले बुजुर्ग नेते माझ्या बरोबर होते आणि शेवटच्या दिवशी मला उमेदवारी मिळाली. पंढरपूरचा सुपुत्र म्हणून मोहोळ मतदारसंघाच्या रिंगणामध्ये एक तानाशाही, हुकुमशाही, दादागिरी आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये मी निवडणुकीला उतरलो होतो. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आम जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता. दादा, मोहोळमध्ये तर अशी किमया झाली की मोहोळ शहरामध्ये पंधरा हजार दादा समाधान दादा मतदान पडलं. तुमच्या सरकारची लाडकी बहीण मोहोळ माझ्या मोहोळ शहरात चालली नाही, पण वीस वीस दिवस पाणी न देणारी नगरपालिका किंवा तिथलं नेतृत्व, तिथल्या आया बहिणींनी पाणीवाला दादा म्हणून माझ्यावरती शिक्कामोर्तब केला आणि पंधरा हजार पैकी साडेबारा हजार मतदान दादा मला पडलं.
असं हे मोहोळ शहर काम करणाऱ्या पाठीची, काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीची मोहोळच्या जनतेने यावेळेला साथ दिली. आपण म्हणाल्याप्रमाणे अजितदादांच्या राष्ट्रवादीची लोक ओपन माझ्यामध्ये प्रचाराला उतरले होते आणि मोहोळमध्ये एक नवा इतिहास झाला. आता मोहोळमधली परिस्थिती काय होती तुम्हाला माहिती आहे. पंधरा दिवसामध्ये आमदार करणं हे अनगर करायची किमिया होती, पण ह्या बारीनं हा राजू खरे एकतीस हजार मतांनी निवडून आला. थोड्या थोड्या मताने नाही, पंढरपूरचा सुपुत्र जिंकला, एकतीस हजारानं जिंकून आला. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता समाधान दादा तुम्हाला बोलायचंय, जनतेला ऐकायचंय की समग्र वातावरणामध्ये, आणि मला खात्री आहे दादा, राजकारणाच्या पलीकड एक सामाजिक बांधिलकी जपणारे तुम्ही, मी आणि अभिजित दादा कार्यकर्ते आहोत. ज्यावेळी या मैदानामध्ये आम्ही उतरलो होतो, अभिजित आबा माढ्यामधून होते, मी मोहोळमधला होतो, आपण पंढरपूर आमच्या भूमीतून होता आणि आम्हाला तिकडच्या भूमीत जावं लागलं. आम्हाला माढ्याकडे धावावं लागलं, मला मोहोळकडे धावावं लागलं. माझा मतदारसंघ तुळजापूरच्या बॉर्डरपर्यंत माझा मतदारसंघ आहे. कळमण शेवटचं गाव दादा, म्हणजे तुझ्या गोपाळपूरपासून जर चालू झाला तर त्या पाक तुमच्या मंगळवेढ्यानंतरला ती कुरुल, कामती, सोलापूर, बाळा करत तसंच काकासाहेब साठ्याचा वडाळा करून तर तुळजापूरच्या बॉर्डरला कळमणला मला जावं लागतं. एवढा मोठा मतदारसंघ दादा. मला कोणतरी म्हणालं की अर्धा जिल्हा इथं आहे, अर्धा जिल्हा नाही, सोलापूरचा भाग सुद्धा माझ्या मतदारसंघात आहे. आणि अशा पद्धतीचा एक मोठा मतदारसंघ. आणि ह्या मतदारसंघामधून ज्यावेळी आम्ही निवडणुकीला उभारलो तर बांधवांना ही गोष्ट आपल्याला कळली पाहिजे. आज आमचा सत्कार करत असताना आम्हाला निश्चितपणाने आनंद झाला, तुम्हालाही आनंद झाला. पण ह्या मैदानामध्ये ज्या वेळेला आम्ही उतरलो होतो तर पंढरपूरची शिदोरी घेऊन आम्ही पुढच्या पुढच्या निवडणुका जिंकण्यासाठी उतरलो होतो. परंतु आम्हा दोघांना बी, आबा असेल मी असेल, हे कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेले नाहीत म्हणून पंढरपूरची दोन तीन घराणी आम्हाला पाडण्याचं काम करत होते. दादा दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी सुद्धा आले पंढरपूरला सभेला, बोलले यांना निवडून द्या प्रचंड मतानं परिचारकला. दादा मोदी येऊन सुद्धा परिचारक पडले. म्हणजे विचार करा की मोदी सुद्धा त्यांच्या कामाला आला नाही. आणि तीन तीन निवडणुकीत पराभूत झालेली माणसं कालच्या निवडणुकीमध्ये मला आणि आबाला पाडण्याचं काम करत होते. आम्ही साधा विचार केला की बाबा आम्ही पंढरपूरचे सुपुत्र आहोत, आम्ही काय तुमचं घोडं मारलंय, की आम्हाला पराभूत करण्यासाठी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करताय. समाधान दादा ते कल्याण काळेचा माझा वर्ग मित्र, बाल मित्र, हाफ चड्डीवरचा दोस्त माझा, राहायला सुद्धा पंढरपूरला शेजार शेजारी. आणि दादा पाचवी ते दहावी, त्यानंतर तो कॉलेज जेवण, पाचवी ते दहावीला फुल पॅन्ट नसते, हाफ चड्डी असते. मी कल्याणराव हाफ चड्डीवर सायकलवर फिरलेले दोस्त, अशी तशी दोस्ती नाही दादा. फोन करून हात जोडून सांगितलं, कल्याणराव मी तुमचा बाल मित्र आहे, राजकारणाच्या जोडे बाजूला ठेवा आणि हुनवटी छत्रीला लावून विचारा आपल्या अंतकरणाला की वसंतदादा उभारले होते त्यावेळेला आम्ही शिवसेनेत असून सुद्धा प्रचंड मोठ्या मोठ्या मताने आम्ही तुमच्या प्रचाराला उतरलो होतो, तुमच्या सुखदुःखात आम्ही तुम्हाला साथ दिलेली होती. ही निवडणूक आहे, आपला मित्र महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून जावं अशी तुमची इच्छा नाही का? अरे नाही म्हणले, राजू तुला नक्की मदत करणार. काय केलं, राजू खरेला प्रचंड मताला पाडा म्हणून काळे गट मैदानात उतरला. परिचय तर देव पाण्यात बुडवले. माझ्याकडे साखर कारखाना नाही, माझ्याकडे सूतगिरणी नाही, माझ्याकडे साधी पिठाची चक्की नाही. पण दादा एक टांगेवाल्याचा मुलगा पंढरपूरच्या सतरा गावातून तब्बल दोन हजाराचं मताधिक्य हे विरोधात असताना सुद्धा त्या पंढरपूरच्या जनतेने, या सतरा गावातल्या जनतेने मला देऊन मला विधानसभेत पाठवण्याची संधी दिली. आणि म्हणून ही निवडणूक आम्हाला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून जाण्याची संधी मिळाली. त्यामुळे या सतरा गावामधल्या सर्व जनतेचं, मोहोळ तालुक्याचं आणि उत्तर सोलापूर तालुक्यातल्या जनतेचं मी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दादा आभार मानतो. समाधान दादा, माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याला आज तुम्ही पाहताय, मी तुतारीचा जरी दादा आमदार असलो तर दुपारी जेवायला एकनाथ शिंदे साहेबाकडे असतो. मी परवा रात्री अधिवेशन संपल्यानंतर साहेबांकडे पाऊण तास होतो आणि पंचेचाळीस मिनिटामध्ये मी पंढरपूरचा आमच्या मोहोळचा विकास आराखडा मंजूर केला. दादा, वर्षभर शासनाच्या अडचणीत तो विकास आराखडा होता. दादा, मी आष्टीला चाळीस कोटी रुपयाचा निधी आणला, अभिजित आबांना विचारा, अजितदादांना द्यावे लागले, कारण मी तिकडून इकडे आलो होतो. चौतीस वर्ष तुमच्याकडेच होतो, तुम्हाला दादा चांगलं माहिती. आणि मग ह्या निवडणुकीमध्ये नीतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळं लिहिलं होतं आणि आम्हाला, मला आणि आम्हाला दोघांना बी इकडे यावं लागलं. दोघांनी ही विजयाची तुतारी वाजवली. समाधान दादा, तुम्ही आता सत्तेत आहात, आणि सत्तेत असताना पंढरपूरच्या राजकारणामध्ये माझी आणि आबाजी तुम्हाला नेहमी साथ असेल. पण आमच्याही मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा प्रचंड साथ माझ्या पाठीशी आहे. मला कुठल्याही पद्धतीची दादा अडचण येत नाही. पंचेचाळीस मिनिटाच्या चर्चेमधून माझ्या मतदारसंघातल्या बारीक सारीक गोष्टीवरती मला शिंदे साहेब विचारत होते. आयुष्य चौतीस वर्ष त्यांच्या बरोबर काढलेली होती. आणि या गोष्टीचा दादा त्यांना अभिमान होता की माझा राजू महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून आला. तो तुतारी घेऊन आला तरी बी त्यांना वाईट वाटलं नाही. म्हणले तू आला हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो बांधवांनो, नीतिमत्ता साफ असेल तर माझ्यासारखा अभिजित आबासारखा माणूस आमदार होतो. नीतिमत्ता यामध्ये यांच्या खोट होती. तीनदा तीनदा पराभूत झाली. काळेंचे वडील वसंतराव पराभूत, कल्याणरावने तर साऱ्या निवडणुकीत हार पत्करली. आणि पांढऱ्या पायाची माणसं मला ना मला पाडायसाठी काम करत होती. दादा, पोटनिवडणुकीला तुम्ही उभारला, मी मुंबईला आलो, पंधरा दिवस होतो, तुम्हाला भेटलो नाही, पण समाधान दादाची माझी मैत्री एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव पासूनची अत्यंत जिव्हाळ्याची माझ्या दादांचे संबंध. दादांच्या गावचा मी जावा आहे मंगळवेढ्याचा. त्यामुळं दादा तुम्हाला माहिती आहे की सासरवाडीचा दादा आमचा कसल्याही परिस्थितीत निवडून आलाच पाहिजे, म्हणून आम्ही राजकीय जोडे बाजूला ठेवून नेहमी दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा होतो. आणि दादा याही पुढे आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे असणार आहे. तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला साथ देतो. बाकी यांचा कार्यक्रम दादा आता आपण करेक्ट करू. अशी त्रिदेवाची जोडी मी आहे शिंदे साहेबावर अडचण तुम्हाला अडचण येणार नाही. तुम्हाला शिंदे साहेब फोन करून सांगतील. त्यांचं शिंदे साहेबांचं त्यांच्यावर खूप प्रेम आहे दादावरती. आणि म्हणून बांधवांनो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका आलेल्या आहेत. आपण सर्व कार्यकर्त्यांनी एक विचारानं कामाला लागा. समाधान दादा असेल, मी असेल, अभिजित आबा असेल, आम्ही काय करायचं ते ठरवू. कारण आता एकोणतीस पर्यंत विधानसभेची निवडणूक नाही आहे, त्यामुळे आता आमच्या तिघालाही हिरवा विल्ला लागलेला आहे विधानसभेचा. आणि त्याच्यामुळे तुम्ही काळजी करायचं काय कारण नाही. आम्ही तुमच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी, इथल्या सहकाऱ्यांच्या पाठीशी, जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या निवडणूक असेल. माझं गाव तर रोपळ आहे, त्यामुळे सुस्तेवरनं पाच मिनिटाच्या अंतरावर माझं गाव आहे. त्यामुळे सुस्तेवरती आम्ही नेहमी प्रेमच करत आलेलो आहोत. इथल्या आजूबाजूच्या गावात सगळ्याच लोकांवरती प्रेम करतो, पण सुचफर आम्हाला जवळच आहे. आणि म्हणून बांधवांना सांगतो की जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही राजकीय जोडे बाजूला ठेवू, परंतु इथल्या तळमळीच्या कार्यकर्त्याला जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये तो कसा निवडून येईल त्याच्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. राजकारणाचं वारं आता बदललेलं आहे. विशिष्ट घराण्याची सत्ता ही आता संपत चाललेली आहे. तानाशाही, हुकुमशाही, दादागिरी, बँका, शाळा, कॉलेज, महाविद्यालय एवढं सारं असून सुद्धा तीन तीन चार चार वेळा ह्यांना पराभूत व्हावं लागलं, म्हणजे जनता यांना स्वीकारत नाही. परंतु पहिल्याच झटक्यात आव्हान मी या आला पाक लाल माती लावूनच गदा घेऊन महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला आणि दादा सुद्धा आमचा समाधान झाला. पहिल्याच झटक्यात पोटनिवडणुकीत विधानसभेत गेला. आणि म्हणून पंढरपूरच्या पांडुरंगाचा आशीर्वाद आमच्या तिघांची पाठीशी खंबीरपणे. मी जरी रोपळ्याचा असलो तरी राहायला मी गोपाळपूरला गेलो. गोपाळपूरला का दादा गेलो तर पांडुरंगाला म्हणलं हमेशा मला आशीर्वाद आपला असावा म्हणून तुमच्या बाजूला येतो. आणि पंढरपूरच्या पांडुरंगाच्या आशीर्वादाने तुमच्यातला एक साधा कार्यकर्ता आज आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला. आणि म्हणून बांधवांनो, आमच्याकडे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आम्ही काय चमत्कार करतो. तर माणसं पाठीशी असल्यानंतर चमत्कार हा होतो. पैसा असला तर सर्वच काही होतं अशातला भाग नाही. पैसा हे सुख सुख सोयीचं साधन आहे. पैसा ही संपत्ती ही माणसाला विधानसभेत, लोकसभेत पोचवू शकत नाही. मग टाटाही आमदार झाला असता, खासदार झाला असता, बिर्लाही झाला असता, सगळे उद्योगपती झाले असते. परंतु सामाजिक बांधिलकी जपणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे कार्यकर्ते आहोत. रात्री बारा बारा, एक एक, दोन दोन, तीन तीन, चार चार वाजेपर्यंत आम्ही लोकांच्या प्रश्नावरती रात्र रात्र जागरून लोकांना मदत करण्याच्या भूमिकेत आम्ही राहिलो. उभं आयुष्य आम्ही सामाजिक कामामध्ये घातलं. चौतीस वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर माझ्यासारखा कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेला. चौतीस वर्षाची तपश्चर्या आज आमच्या पाठीशी होती. असा तसा आमच्या पाठीमागे अनुभव नव्हता. आणि म्हणून एकदा अतुल भैया तुमचं मनापासून अभिनंदन करतो की पंढरपूरचे दोन सुपुत्र.